नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपणाला ढगाळ वातावरण दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, ऊन असं ढगाळलेलं वातावरण राहील. काही काळासाठी अगदी झाकाळलेलं वातावरणसुद्धा काही जिल्ह्यात आज दिसून येण्याची शक्यता. तसेच हलका रिमझिम पाऊस आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक पूर्व भाग या जिल्ह्यामध्ये दिसून येण्याची शक्यता. तसेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हलक्या सरी, रिमझिम पाऊस दिसून येण्याची शक्यता. त्यामध्ये पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्याच्या काही भागामध्ये हलका पाऊस, हलक्या सरी, काही ठिकाणी बारीक थेंब दिसून येण्याची शक्यता. आज दिवसभर कोल्हापूर, सोलापूर, सांगली भागात ऊन, ढगाळलेलं वातावरण असा अंदाज दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.